City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव कोळ येथील कैलासवासी अण्णासाहेब गायकवाड विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात आजपर्यंत शिक्षण घेतलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या शाळेत शिकलेले सुखदेव खेडेकर यांनी त्यावेळेची शाळा व सर्व शिक्षक मंडळी यांनी केलेल्या मेहनतीमुळे आज आपल्या शाळेने आपला एक वेगळा ठसा उमटवला असल्याचे सांगितले. तसेच आज हा कार्यक्रम राबवला असला तरी भविष्यात असा कार्यक्रम तालुका किंवा जिल्हा स्तरावर व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर ग्रामीण भागात असली तरी आमच्या शाळेने व शिक्षकांनी आम्हाला योग्यच मार्ग दाखवला असे माजी विद्यार्थी विश्वास मोरे यांनी सांगितले. शाळेच्या माजी विद्यार्थिनी विविध क्षेत्रात आपल्या कार्यामुळे ठसा निर्माण केल्याबद्दल शाळेतर्फे सत्कार देखील करण्यात आला. सध्या शाळेत शिकत असलेल्या मुलामुलींनी नृत्य करत कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब गायकवाड, प्राध्यापक अनिल गायकवाड, प्राध्यापक बाळासाहेब गायकवाड, मदन तुपकर, दिगंबर गाडे, संजय वायाळ, संजय मोरे, मिलिंद थिगळे तथा सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.